प्रशांत शितोळे, मयूर कलाटे, मोरेश्वर भोंडवे, विनोद नढे या चार नगरसेवकांनी पत्रकार परिषद घेऊन बंडाचा एल्गार करणार असल्याचे सांगितले. भाजपसोबत अजितदादा पवार यांनी युती केल्याने महायुतीची ताकद वाढली, पण अजितदादांच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत नसल्याने चिंचवड विधानसभेत बंडाची घडी पडल्याचे दिसते. लवकरच काही नगरसेवक महायुतीमधील सोबत आहेत. सर्वांची बैठक घेत संगनमताने नवखा चेहरा चिंचवड विधानसभेत दिसेल व लवकरच तो जाहीर केला जाईल.
राजकीय धुमाळीमध्ये प्रत्येकाला ज्याची त्याची मतं व्यक्त करण्याचा अधिकार आहे. त्याच पद्धतीनं आम्ही देखील या शहरामध्ये गेल्या 15, 20, 25 वर्षात म्हणजे मी तुम्हाला सहज मुद्दाम जाणीव करून देतो, माहिती आहे तुम्हाला लोकांना पण, की मी असेल, मोरेश्वर भाऊ असतील, मयूर कलाटे असतील, विनोद असेल, अजून आमचे काही लोक आज नेमकी ब्लू लाईनची कारवाई चालू असल्यामुळे आमचे 2-4 नगरसेवक तिथं अडकले गेले, तुम्हाला तेही या ठिकाणी दिसले असते. काही लोक आयुक्तांकडे गेलेली आहेत. आम्हा लोकांची या एकंदरीत परिस्थितीमध्ये ज्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही लोक बघतात, अनुभवतात, आम्हा लोकांची भूमिका आम्ही तुमच्यासमोर स्पष्ट करण्यासाठी या ठिकाणी आलो. प्रत्येकाला वेगवेगळं मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे आणि जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं करत असतो. आम्हीसुद्धा आमच्या परीनं म्हणण्यापेक्षा आमच्या ज्या भूमिका आहेत त्या ठाम आणि ठोस पद्धतीनं उद्याच्या काळात तुमच्यासमोर असाव्यात, शहरासमोर असाव्यात म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. मुळातच चिंचवड, आम्ही फक्त चिंचवड मतदारसंघाबाबत बोलू. चिंचवड मतदारसंघामध्ये आम्ही जे उपस्थित लोक आहोत, आमच्या वतीनं या परिसरामध्ये, या शहरामध्ये जी काही विकास कामं दिसतात त्याच्यामध्ये आम्ही लोक आहोतच. हे असताना राजकीय परिस्थितीसुद्धा आम्ही मागे पडू नये कुठेही. कशासाठी? प्रत्येकाला जर हक्क असेल तर आपण सुद्धा आपलं अस्तित्व जे आहे, आता काही लोक सांगतात हे हा मतदारसंघ आमचा, हा तुमचा, आमचा तुमचा काही नसतं.
फोन करतो, फोन पत्रकार परिषदेमध्ये फोन करतो.
तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल 2009ला जेव्हा मतदारसंघाची निर्मिती झाली तेव्हापासनं मग ते निर्मिती कशी झाली या प्रक्रियेत सुद्धा आम्ही लोक होतो. कसा तो मतदारसंघ तयार करावा केला, त्याची आखणी कशी झाली, त्याला सूचना हरकती त्या तयार करण्यापासून 2005पासनं आम्ही लोक त्या यंत्रणेत आहोत. त्यामुळं साहजिकच आहे त्याच्यावर असलेलं प्रेम, त्या शहरावर असलेलं प्रेम आमच्यासारख्यांना असणं काय आपसुकच आहे. त्यामुळं आम्हीसुद्धा या चिंचवड मतदारसंघावर आमच्या वतीनं एक चांगला उमेदवार उद्याच्या काळात आम्ही देणार आणि या चिंचवड मतदारसंघाला जी आजपर्यंत जी काही चांगली कारकीर्द लाभलेली आहे ती कारकीर्द अजून चांगली चमकवण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्नशील राहू. वेळ प्रसंगी या ठिकाणी आलं तर कदाचित आम्ही लोक नवखा चेहरा देत असताना या शहराला नवी दिशा देण्याचा देखील प्रयत्न करत असताना तुम्हा लोकांना एक चांगल्या पद्धतीनं असलेला उमेदवार आणि शेवटी काही लोक 2, 4, 5 वर्ष झाली राजकारणात, त्यांनासुद्धा आता त्यांच्या विचारसरणीप्रमाणे किंवा त्यांच्या पक्षाच्या कदाचित सपोर्टमुळं असेल, त्यांनाही वाटत असेल की आम्ही आता विधानसभेसाठी इच्छुक राहू शकतो, अशी लोकंसुद्धा इच्छुक राहिलेली आहेत. आम्ही लोकं तर अनुभवी आहोत. आम्ही लोकं अनुभवी असल्यामुळे या शहराच्या जडणघडणीत जो ब्लॅक अँड व्हाईट डेजपासून अगदी म्हणजे मुद्दाम उदाहरण द्यायचं झालं तर मोरेश्वर भाऊ तर 90पासून शहरात पूर्वी रामकृष्ण मोरे सर असतानापासून काम करतात. मयूर कलाटेंचे आई वडील सगळ्यांना आठवत असेल, सरपंच, उपसरपंच, शिक्षण मंडळाचे सभापती, 30-40 वर्ष ही लोक आहेत. नडे फॅमिली, म्हणजे आता इथं बसलोय म्हणून आम्ही सांगतोय. मी स्वतः गेली 20-25 वर्ष महापालिकेत एकाच पक्षाचे आम्ही लोक म्हणून काम करतो आहोत. त्यामुळे येती विधानसभा ही तुम्हाला एक चांगल्या पद्धतीनं चिंचवड विधानसभेला अतिशय चांगला आणि सक्षम पर्याय असलेला एक आमचा ग्रुप दिसेल, याचं म्हणणं सांगण्यासाठी आणि त्यासाठी ही जागा आम्हाला मिळावी. ही राष्ट्रवादीची जागा गेली अनेक वर्ष आहे. या जागेवरचा आमचा हक्क सांगण्यासाठी आम्ही तुमच्यासमोर आलो आहे आणि त्याच्याच माध्यमातून उद्याची काही दिशा ठरवण्याची जर वेळ आली तर ती दिशासुद्धा ठरवून आम्ही पुन्हा तुमच्यासमोर येऊ शकतो. परंतु आज आमची भूमिका आमची अशी आहे की तुम्हाला या निमित्तानं आम्ही ही जागा जशी पूर्वी पण मागणी झालेली आहे, परंतु ही जागा आमची आहे आणि यावेळी पूर्वीची परिस्थिती वेगळी होती. राजकीय परिस्थितीमध्ये जर आणि तरला सुद्धा महत्त्व असतं, कारण गतकाळातली निवडणूक जर पाहिली, पोटनिवडणूक जी झाली लक्ष्मणभाऊ जगताप गेल्यानंतर, त्यावेळेसची राजकीय परिस्थिती आणि आजची परिस्थिती ही फार फरक आहे. विधानसभा झाल्या त्यावेळेस हे सगळे जे नेते मांडीला मांडी लावून आज बसलेले आहेत हे सगळे एकमेकांचे विरोधक होते. मराठा आंदोलन इतकं तीव्र नव्हतं. आत्ताच्या घटना ज्या बदलापूर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबतची विटंबना असेल, ह्या गोष्टी घडलेल्या नव्हत्या. त्यामुळे आजची परिस्थिती, आजची राजकीय परिस्थिती अतिशय वेगळी आहे. त्यामुळं आम्ही आमची भूमिका ही स्पष्ट करण्यासाठी आणि चिंचवडला एक चांगला पर्याय देण्यासाठी आम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी आमची भूमिका मांडण्यासाठी आलो. जेव्हा जॉईंट व्हेंचर भाजप राष्ट्रवादीचं शिवसेनेचं झालं, त्या व्हेंचरमध्ये या गोष्टी पूर्वी ठरल्याच नव्हत्या ना.
त्यांनी फक्त मोगम आज सत्तेत यायचं आहे म्हणून ती अचानक घडलेली गोष्ट होती. त्याच्यानंतर मग कुठला मतदारसंघ कुणाला सोडायचा, कुठल्या मतदारसंघामध्ये कुणी सामोरं जायचं या गोष्टी ठरल्या. शेवटी नेत्याचं प्राबल्य पण असतं. आज रोजी ग्राउंडवरचा आणि जास्तीत जास्त पब्लिकला हँडल करणारा नेता म्हणून अजितदादा पवारांकडे सुद्धा आज सुद्धा त्याच नजरेने बघितलं जातं. परंतु मास लीडर हा कदाचित काही लोकांना नको असेल वरती सुद्धा, म्हणून कुठं ना कुठेतरी तुम्ही आज आम्ही बऱ्याचशा माध्यमांवर मी पाहतो ना की अजितदादांची कुठं तर कुठेतरी यांची कामं अडवली जातात का? आम्हाला सुद्धा ते वाटतं ना, जर अडवली जात असतील तर आम्ही आमची भूमिका त्यांच्या बाजूने सक्षम आणि खंबीरपणानं मांडली पाहिजे.